नमस्कार मंडळी, सपनाज किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण अगदी झणझणीत, चमचमीत आणि अगदी पारंपरिक पद्धतीनं केलेलं हिरव्या मुगाचं पौष्टिक असं मुगाचं मेदगं कसं तयार करायचं ते पाहणार आहोत. रेसिपी एकदम सोपी आहे, त्याचबरोबर अतिशय टेस्टी आणि पौष्टिकही आहे. बघू शकता इथं आपलं मेदगं अगदी मस्त झालेलं आहे. घरामध्ये एखाद्या वेळेस भाजीला काहीच नाही तर अशा प्रकारे हे पौष्टिक असं हिरव्या मुगाचं मेदगं नक्की करू शकतो. चला तर मंडळी, जास्त वेळ न घेता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर हे मुगाचं मेदगं बनवण्यासाठी इथे मी एक वाटी हिरवे मूग घेतलेले आहेत. मूग आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे. तर त्यासाठी एक कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ लागेल, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हळद आणि अर्धा पाव चमचा हिंग घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे मी सात आठ कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत आणि इथे बारीक चिरलेली कोथिंबीर एक टेबलस्पून आहे, दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि एक सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर सगळ्यात आधी आपल्याला जे मूग आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये हे मूग अगदी हलक्या गुलाबी रंगावरती भाजून घेऊयात. तर हे मूग भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे आणि अगदी हलवत हलवत हे मूग आपल्याला चार ते पाच मिनिटे भाजून घ्यायचे. मूग जर जास्त भाजले गेले तर भाजीला रंग थोडासा लालसर येतो. तर इथे बघा आपले मूग भाजून झालेले आहेत. अगदी हे मूग भाजण्यासाठी चार ते पाच मिनिटे लागली, हलका रंग याचा बदललेला आहे. तर आता मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. मूग एका भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत आणि हे मूग आता एक दोन पाण्यानी आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. मूग धुवून भाजले तर मूग भाजायला जास्त वेळ लागतो, त्यामुळे मी आधी भाजून घेतले आणि त्यानंतर हे मूग मी धुवून घेतले. आता यामध्ये जेवढे मूग आहेत त्याच्या दुप्पट मी पाणी घातलेलं आहे. यामध्येच आपल्याला बारीक चिरून ठेवलेला हा टोमॅटो घालायचा आहे आणि त्याचबरोबर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता हे मूग आपल्याला कुकरमध्ये ठेवून ते उकडून घ्यायचे आहेत, शिजवून घ्यायचे आहेत. तर कुकरमध्ये मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे, त्यामध्येच हे पातेलं ठेवूया. त्यावरती मी झाकण ठेवते आहे आणि कुकरच्या आपल्याला एक चार ते पाच शिट्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे बघा अगदी सात ते आठ मिनिटांमध्ये कुकरच्या चार शिट्या झाल्या. मी गॅसची फ्लेम इथे बंद केलेली आहे आणि कुकर थंड व्हायची वाट बघूया. कुकर थंड होतोय तोपर्यंत आपण हे वाटण बनवून घेऊया. तर हिरव्या मिरचीचं आणि लसणाचं वाटण बनवून घ्यायचं आहे. तर मी इथे खलबत्त्यामध्येच बनवते आहे, तुम्ही हवं तर मिक्सरलाही बनवू शकता. तर जास्त बारीक न करता मी थोडंसं जाडसर हे वाटण बनवून घेते आहे. तर इथे बघू शकता आपलं वाटण इथे तयार झालेलं आहे.
तर हे वाटण मी एका वाटीमध्ये इथे काढून घेतलेलं आहे. तर कुकर थंड झाल्यानंतर हे मुगाचं पातेलं मी बाहेर काढलं. तर इथे बघू शकता आपले मूग अगदी मऊसूत असे शिजले गेलेले आहेत. तर याला आपण थोडंसं रवीच्या मदतीने घोटून घेणार आहोत, म्हणजे आपल्या मुगाचं मेदगं अगदी छान मिळून यायला मदत होते. तर एक तीन ते चार मिनिट याला असंच आपण रवीच्या मदतीने घुसळून घेणार आहोत. तर हे मुगाचं मेदगं बनवण्याची अगदी सोपी आणि पारंपरिक पद्धत आहे. अतिशय टेस्टी असं मेदगं आपलं इथे तयार होतं. तर इथे मी मूग कुकरला शिजवून घेतले, तुम्ही हवं तर पातेल्यामध्ये देखील शिजवून घेऊ शकता. तर इथे बघा हे मूग छान असे घोटून तयार झालेले आहेत. यामधलं ही रवी मी काढून घेते. तर हे मेदगं आपण किती घट्ट करायचं, पातळ करायचं ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. तर यामध्ये साधारण एक अर्धा कप मी पाणी घातलेलं आहे आणि याला व्यवस्थित एकदा घुसळून घेते. तर बघा अशा प्रकारे याची कन्सिस्टन्सी झालेली आहे. तर आता मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये साधारणतः एक दोन टेबलस्पून इतकं तेल घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. तर मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची आणि त्यानंतरच त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरेही छान चटकले की मग यामध्ये आपण कढीपत्ता घालूयात आणि त्यानंतर लगेच यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तर कांदा नाही घातला तरीही चालेल, पण कांदा घातल्यानंतर मेदग्याला अगदी छान अशी चव येते. तर कांदा अगदी छान असा परतून घ्यायचा आहे. थोडासा मऊ मऊ झाला कांदा की त्यानंतर यामध्ये आपण हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा घालणार आहोत. तर बघा कांदा इथे थोडासा परतून झाला. आता हा ठेचा आपण या कांद्यासोबत परतून घेऊयात. तर मिरची आणि लसूणचा कच्चा वास जाईपर्यंत हे फक्त आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर साधारणतः एक मिनिटभर हे मी परतून घेतलं. आता यामध्ये हळद आणि हिंग घालायचे आणि ते देखील या सगळ्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये अगदी जास्तीचे कोणतेही मसाले घालायची अजिबात गरज लागत नाही. तर बघा सगळे पदार्थ मी व्यवस्थित इथे परतून घेतले. आता यामध्ये घोटून ठेवलेलं हे मूग घालायचे आहेत आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा यामध्ये आता हे मूग जर तुम्ही भाताबरोबर किंवा भाकरीसोबत कुस्करून खायचे असतील तर थोडेसे पातळसरच बनवा, नाहीतर हे थोडंसं दाटसर ठेवलं तरीही चालेल. तर याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, मी थोडेसे हे पातळ केलेले आहेत. आणखी थोडा अर्धा कप पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. याला व्यवस्थित मी मिक्स करून घेते. तर तर यामध्ये मी अगदी पाव चमचा मीठ घालते, कारण सुरुवातीला आपण मूग शिजवताना मीठ घातलं होतं, त्या अंदाजाने यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. तर व्यवस्थित त्याला मिक्स करून घेतलं. आता याला उकळी यायची आपण वाट बघूयात. तर इथे या मेदग्याला छान रंग आलेला आहे आणि दाटसरपणाही अगदी छान आलेला आहे. तर एकदम मंद आचेवरती हे मेदगं आपण एक चार ते पाच मिनिट असंच उकळवत ठेवायचं आहे. तर इथे बघा हे मुगाचं मेदगं मी चार ते पाच मिनिट उकळवून घेतलं. यावरून मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. आता गॅसची फ्लेम आपल्याला इथे बंद करायची आहे आणि हे मुगाचं मेदगं आपण गरमागरमच सर्व करणार आहोत.
तर तुम्ही इथे बघू शकता आपलं मेदगं अगदी मस्त झालेलं आहे, छान रंगही याला आलेला आहे आणि अगदी छान दाटसरपणा याला आलेला आहे. हे मेदगं भातासोबत, भाकरीसोबत किंवा चपातीसोबत देखील अगदी टेस्टी लागतं. तर घरामध्ये भाजीला काहीच नाही तर अशा प्रकारचं हे मुगाचं मेदगं तुम्ही नक्की तयार करून बघा आणि कसं झालं हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी सपनाज किचनला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.